आता तेना फेटा बांधाय घ्या एक मग. आता वैशा शेतकरी माणूस होतो. चालेल बरं ये आणि लवकर भेटा आता, ये पुढे भेटा ना बा मध्ये. राम राम मित्रमंडळी, जय आदिवासी. मित्रमंडळी, आज माना मित्र येल तर तुम्हाला त्याला भेटाडू. त्यांनी पहिले आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा पटापट. तर चला तुम्हाला त्यांनी भेट करी देऊ. तरी मित्रमंडळी, मै डायरेक्ट इसळा सोडेल, मै वचन दिल होता की मै इसळा सोडेल आणि माना मित्र माना तात्याच लाग, पप्पू तात्या मै सांगू त्याला. तर तो डायरेक्ट त्यांनी ठरायला होता.
लहान ना मोठा सोबत.
हा, पाचवीला असताना आम्ही लहान ना मोठा होईना एकत्र. आणि तो पण आम्ही एक भेट, तर तो पण जोडच सोडेल नाही आम्ही. तर मग इसळा सोडणार होय सांगेल होता मै. तर मित्रांनी काय सांगा, जर खरा वय असणी सोडनास तर मग तुला डायरेक्ट भेटायला येईन आणि एक चॅनल ओपन करीन बुवा त्या दिवस पण. तर डायरेक्ट गुप्त्या भेटायला ना, तर खूप खूप आभार, thank you, खूप आनंद होईना. तर काय सांगा आता, आणि त्यांनी गिफ्ट सुद्धा मला दिला. अहो देखा, अहो गिफ्ट दिला मला. आता काय देखू तुम्हाला, तुम्ही समोर दे खोलू मै. हर हर महादेव. अरे डायरेक्ट सत्संग होई गया मग, डायरेक्ट सत्संग. तर देखा बाबाजीना फोटो डायरेक्ट. तर खूप खूप आनंद होईना, एक नंबर. आजपासून पहिला फोटो म्हणजे लागीन मै शाकाहारी बनणार त्यामुळे. तर खूप खूप आभारी, thank you. आता मित्रांनी मै बसनाव आणि चहा आली राहनाव आणि मित्राला चहा चालत नाही गोड, त्यामुळे दूध दिला त्याला. तरी मित्रमंडळी, आता आम्ही जेवायला बसनाव. आता जेवणला दिलं खिचडी, पापड आणि सोनपापडी लिहिलं, परत कांदा, अशा प्रकारे.
कांदा.
आमना घरनास कांदा आत आता इकी बनाव. तर चला मित्रमंडळी, तुम्ही जेवायला. आता पहिल्यांदा मित्रासोबत जेवण करायला मानी घरमा पहिले हप्ता वना. तर चला तुम्ही जेवायला आणि आता आम्ही जेवजो. तरी मित्रमंडळी, आमना जेवण वगैरे होई ग्या आणि आता मित्र जावासाठी त्याला थांबायला राहणार, पण तो काय थांबी नाही राहणार. तर चला बरं, त्याला विचारू. राहतस ना? हां, पप्त्या.
नाही रे, दूध काढा ना, तुला माहिती आहे आपला व्यवसाय काय आहे.
तुम्ही माहित. तर आता पप्त्या जाय राहना घर. तर काय सांगा ना, मुक्काम राहायला पाहिजे होता तो, पण आता जाय राहना, नाईलाज आहे.
जाना पडेल.
तो डोका बिका इसरीले. मस्त. तरी मित्रमंडळी, खूप जबरदस्त आनंद होईना. माना मित्र म्हणा, तर खूप आनंद होईना. आता तो जाय राहना, तो मुक्काम थांबायला पाहिजे होता आज ना दिवस, पण नाईलाज तेना बी शेती ना सामान पड, बैल बकरा वगैरे बठा तेनी करता दूधना व्यवसाय तेना त्यासाठी. तर चला बरं, आता जा, आता जा, नंतर नेक्स्ट टाइम नक्की ये.
टाटा.
हां?
टाटा.
आता येत जात राहायचं.
चालेल, चालेल.
एकदम जबरदस्त. आता तेना फेटा बांधाय घ्या एक मग. आता वैशा शेतकरी माणूस होतो मेन म्हणजे एकदम खतरनाक. खूप रिक्वेस्ट करीस तो जाय चाल ना आता. तर चालेल बरं, ये आणि लवकर भेटा आता, ये पुढे भेटा ना बा, मध्ये तुम्ही सारखं जाऊ सत्संग. तर नक्की भेट. हां? Okay, bye.
तर आता चालना तो घर. आणि आता मित्र ग्या घर. त्याने पहिले आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज फक्त मित्रासाठी होता व्हिडिओ, तर अटच थांबू. Okay, bye.